ओबीसी व भटके विमुक्त प्रवर्गातील आरक्षण बचावण्यासाठी शुक्रवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी जालना जिल्ह्यातील अंबड येथे ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यास सिन्नर तालुक्यातील असंख्य ओबीसी समाजबांधव व महात्मा फुले समता परिषदेचे असंख्य कार्यकर्ते जालन्याकडे रवाना झालेत. अंबड येथे होणाऱ्या एल्गार मेळाव्यात ओबीसी समाजाच्या मागणीकडे सत्ताधारी आणि संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले जाणार आहे. सध्या मराठा आरक्षण मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी व भटक्या जमाती असा संघर्ष राज्यात उभा राहिला आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी ओबीसी प्रवर्गातील समाज घटकांची मागणी आहे. ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी मराठा आरक्षण आंदोलनाच्या व्यासपीठावरून मांडली गेली आहे. सामाजिक आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसींची मोट बांधण्यासाठी राज्यातील माळी, धनगर व वंजारी समाजातील प्रस्थापित नेत्यांनी पुढाकार घेतला आहे. आपले आरक्षण पूर्वीप्रमाणे कायम राहावे ही 18 पगड जातींची मागणी असून याच मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी जालना जिल्ह्यातील अंबड येथे एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर यांसह राज्यातील ओबीसी नेते या मेळाव्यास हजर राहणार असल्याने सिन्नर तालुक्यातील ओबीसी समाज बांधव तसेच महात्मा फुले समता परिषदेचे शेकडो कार्यकर्ते राजेंद्र जगजाप यांच्या नेतृत्वाखाली जालनाकडे रवाना झाले. या प्रसंगी राजेंद्र भगत, विशाल चव्हाण, मेघा दराडे, डॉक्टर संदीप लोंढे, चंद्रकांत माळी, अर्जुन बोडके, मनोज महात्मे, संजय खर्जे, संजय गाडेकर, लक्ष्मण बर्गे, भागीरथ माळी, आफरीन सय्यद, अर्चना जाधव, रेखा आव्हाड, अनिता सरवार, मोनाली जाधव, बापू पुंड, अमोल माळी, विलास जेजूरकर, संदीप कमोद, बाबूराव सुरुडकर, राजू लोणारे आदींसह शेकडो कार्यकर्ते रवाना झाले. SN न्यूजसाठी यश धनगर.
आज सिन्नर इथून जालना जिल्ह्यातील अंबड या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री आदरणीय भुजबळ साहेब, माजी मंत्री पंकजाताई मुंडे, त्याचप्रमाणे माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब, प्रकाशजी शेंडगे साहेब, आपले गोपीचंद पडळकर साहेब आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब उपस्थित राहून सर्व ओबीसी समाजाला मार्गदर्शन करणार आहे. आपल्या आरक्षणावर जी गदा येऊ पाहत आहे ती होणारी आपल्यावर होणारा अन्याय हा परतून लावण्यासाठी या सर्व आपल्या ओबीसी समाजाच्या पाठीमागे आम्ही सर्व sinnarkar ठाम उभे आहोत आणि या मेळाव्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव, सर्व ओबीसी बांधव आम्ही एकत्रितपणे जालना अंबड या मेळाव्याला आम्ही आता रवाना होत आहोत.
जो एल्गार मेळावा होत आहे त्या मेळाव्यासाठी आम्ही सर्व sinnarkar या ठिकाणी सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटनांचे ओबीसीचे कार्यकर्ते या ठिकाणी रवाना होत आहे. या राज्याचे ज्येष्ठ मंत्री सन्माननीय भुजबळ साहेब, पंकजाताई मुंडे, विजय वडेट्टीवार साहेब, जानकर साहेब, त्याचप्रमाणे शिवाजीराव शेंडगे आणि ओबीसींचे सर्व नेत्यांच्या उपस्थितीत अंबड येथे होणाऱ्या एल्गार मेळाव्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ओबीसींच्या आरक्षणावर भविष्यात जी येणारी संकट आहे ते संकट सर्व ओबीसी समाजातले सर्व घटक, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी खंबीरपणे ज्या या नेत्यांच्या मागे उभे राहतील आणि ओबीसीमधून जे आरक्षण देऊ पाहत आहे त्या आरक्षणाला आमच्या सर्व ओबीसी संघटनांचा, ओबीसी कार्यकर्त्यांचा या ठिकाणी विरोध आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, परंतु त्यांना ओबीसीमधून न देता त्यांना स्वतंत्र किंवा सरकारने कुठल्याही प्रकारचं आरक्षण द्यावा, परंतु ओबीसींच्या आरक्षणावर गदा येऊ देऊ नये, हेच आव्हान या ठिकाणी सरकारला करतो. अन्यथा जर ओबीसीमधून जर आरक्षण दिलं तर सगळ्या ओबीसी संघटना या सरकारचा धिक्कार करतील आणि या शासनाविरोधात कठोरात कठोर असं आंदोलन उभं करतील, एवढी मी या ठिकाणी ठामपणे ग्वाही देतो.
इथून सर्व ओबीसी बांधव जालना अंबड येथे होणाऱ्या ओबीसी पर्व महा एल्गार सभेला सिन्नरमधून सर्व ओबीसी बांधव निघत आहे, तरी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आज जालना येथे ओबीसींची महाएल्गार सभा आहे. या सभेसाठी आम्ही सिन्नरवरून सगळेच ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहोत. या सभेसाठी आदरणीय भुजबळ साहेब, पंकजाताई मुंडे, शेंडगे सगळेच ओबीसी नेते हजर राहणार आहेत. तालुक्यातून सगळ्याच ओबीसी बांधवांनी या सभेसाठी जोरदार हजेरी लावलेली आहे आणि ही सभा यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत.
आज आम्ही सिन्नर येथून जे समता परिषदेच्या आमचे तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र जगजाप भगत, राजेंद्रजी भगत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते जालना येथे जात आहे. मी एकच सांगेल, उभ्या देशामध्ये माननीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब आणि राष्ट्रीय नेते माननीय भुजबळ साहेब ओबीसींच्यासाठी जो अहोरात्र लढत आहे, संघर्ष देत आहे, यांची एक पाठराखण म्हणून आणि भुजबळ साहेब हे कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, परंतु त्यांचं एकच म्हणणं आहे की ओबीसी बांधव या देशामध्ये ज्यांची ज्यांची संख्या भारी तेवढी त्यांची भागीदारी. एवढा मोठे ओबीसी समाज असताना सुद्धा त्यांच्या आरक्षणावर गदा येत आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांचा जो संघर्ष आहे याच्यामध्ये आम्ही सर्व sinnarkar सहभागी आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही आज जालना येथे जात आहे आणि ओबीसीचे पाठराखण माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीर उभे आहे, एवढे सांगतो. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र.
बऱ्याच संख्येने ओबीसी नेते आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नरहून बऱ्याच संख्येने समता सैनिक आणि महिला निघालेल्या आहेत. जय ज्योती, जय क्रांती. ओबीसी आम्ही एकच पर्व, ओबीसी सर्व.